बार्शी शहर पोलीस ठाणे येथे रविवार दिनांक आठ तारखेला एक योग योगेश शर्मा पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी अतिशय घाबरून सांगितलं की आमचा मुलगा सकाळी सायकल खेळायला जो गेला आहे तो आध्यापर्यंत परत आला नाही त्याच्या त्या मुलाच्या आई यांनी वडील खूप घाबरले होते आपण तात्काळ सदरची घटना अतिशय गंभीर असल्याने आम्ही तात्काळ दखल घेतली गुन्हा दाखल केला गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याण्णव आपली दोन हजार पंचवीस कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्याय संहिता आमोही गुन्हा दाखल केला तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून चार पथक तयार केले आमचे जागते साहेब त्याचा तपास करत होते आणि चार पथकांनी मिळून त्या मुलाचा घरापासून तो कुठं कुठं गेला हे पूर्ण सी सी टी व्ही फुटेज वगैरे पाहून त्याला आम्ही पहिल्यांदा ट्रेस केला तर तो रेल्वे स्टेशनपर्यंत गेला होता रेल्वे स्टेशन तिथं तिथून पुढचं त्याचं म्हणजे कुठं आहे याबद्दल जास्त माहिती मिळत नव्हती मग आम्ही शोधपत्रिका तयार केल्या चार टीम तयार केल्या एक टीम पांगरी रामलिंग धाराशिव लातूर या दिशेने आणि दुसरी टीम कुर्डवाडी पंढरपूर कोल्हापूर आणि कोल्हापूर पुणे अशा वेगवेगळ्या दिशेला टीम पाठवल्या होत्या आणि शोधपत्रिका तयार करून रेल्वे पोलीस जी आर पी आणि सर्व बस स्थानक रेल्वे स्टेशनला त्या शोधपत्रिका आम्ही डकवल्या होत्या त्याचप्रमाणे सर्व सोशल मीडियावरती ग्रुपवरती पण त्या शोधपत्रिका पाठवल्या होत्या आणि ह्या सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळालं आणि हर्ष योगेश शर्मा तेरा वर्ष हा आज आपण पाहताय सुखरूप तो मिळून आलेला आहे आणि त्यांच्या वडिलांनी सुद्धा त्याबाबत समाधान व्यक्त केलं आहे अशा पद्धतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे त्याला कोणी पळवून नेलं नव्हतं आई रागवल्यामुळं तो जरा नाराज झाला होता आणि तो घरी घरातून निघून गेला, तो गेला, गेला होता तो पहिल्यांदा कोल्हापूरला गेला कोल्हापूरहून पुण्याला गेला आणि चाइल्ड मदतीनं आणि आपण सोशल मीडियावरती जे आवाहन केलं होतं आणि शोधपत्रिका पाठवली होती त्या सर्वचा परिपाक म्हणजे तो आपल्याला सुस्थितीत आणि सुरक्षितरित्या मिळालेला आहे धन्यवाद आम्हाला खूप चांगलं लाभल त्यांनी खूप मदत केली आम्हाला आम्ही आल्या आले आले सांगितलं लगेच ऍक्शन घेतली नेमकं घरात काय वेगळं घडलं होतं सांगितलं म्हणून या यंत्रणेमध्ये ही सगळी प्रक्रिया पार पडत असताना आपल्या बार्शीश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुकडे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमनं झालटे साहेब असतील त्यांच्या सर्व टीमनं खूप आतुनात प्रयत्न केले त्याबद्दल काय सांगाल तुम्ही खूप खूप आभार खूप मदत केली त्यांना आम्ही जिथं जाईन म्हणून तिथं त्यांनी लगे काम सोडून गेले त्यांनी असे थांबले आणि बार्शी शहरातील अनेक नागरिकांनी सोशल मीडियावरती सुद्धा सो त्या पोस्ट फिरवल्या होत्या नागरिकांचे आणि सोशल मीडियाचे खूप खूप आभार त्यांनी हे पोस्ट खूप व्हायरल केली व्हायरल केल्यामुळे आमचं समोर सर आवाहन एकच करेन की सध्या काय झालंय मोबाईल मैदानी खेळचं प्रमाण कमी झालंय आणि मोबाईलवरती गेम खेळणे रील्स बघणे त्याच्यामुळं मुलांना सुद्धा वेगवेगळ्या वे गोष्टी जगामध्ये काय चाललंय त्या गोष्टी बघायला भेटतात आणि त्या गोष्टी गेम खेळत असताना किंवा त्या गोष्टी पाहत असताना कुठंतरी भरकटल्यासारखं होतं त्या मुलांना किंवा कुठंतरी एक झाल्यासारखं होतं मित्र कंपनी आजकाल पालक कमी असते कारण मोबाईल हाच त्याचा मित्र झालेला आहे तर पालकांनी शक्यतो लहान मुलांना मैदाना खेळाकडे वळवावं मोबाईलच्या गेम पासून त्याला आलिप्त ठेवावं आणि जर आपल्या मुलगा कमी बोलतोय किंवा आपल्याला समजा काय असं निदर्शनास काय आलं तर त्याच्यासोबत त्यांना एकदम करून त्याच्या मनातलं काय खदखद आहे दुःख आहे त्याला बोलक करा आणि त्याच्यासोबत त्यांना त्याचं जी अडचण असेल ती मात करण्यासाठी प्रयत्न करा कधी कधी मुलं हाट्ट करतात पण हाट्ट करत असताना सुद्धा त्याला एकदम झिड करून तुला मी देणार नाही जातो काय करायचं ते कर असं जर म्हंटल तर त्याच्या मनाला ती गोष्ट लागू शकते आणि मग घर सोडून जाणे वगैरे असे प्रकार होतात तर त्यानं जरी हाट्ट केला तरी त्याला व्यवस्थित मी तुला घेतो आपण हे नंतर घेऊ असं करू तसं करू असं थोडंसं आश्वासन दिलं आणि विश्वासात घेतलं तर अशा घटना टाळता येऊ शकतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैसे पैसे जे आहेत ते मुलांना बऱ्याचदा मुलं काही ते फीस भरायची आहे मला हे आणायचंय ते आहे असं शाळेचं साहित्य आणायचंय म्हणून पैसे घेऊन जातात तर आपण पैसे देतोय की ती तो, तो काय आणतोय का हे याच्याकडून सुद्धा बघायला पालकांना वेळ नाही तर पालकांनी त्याच्याकडे पैसे देण्यापेक्षा त्याला दुकानात घेऊन जा आणि त्याला जे काही आवडीचं लागते ते सगळं स्वतः खरेदी करून दिलं तर काही प्रमाणात या गोष्टींना आळा बसू शकतो धन्यवाद